पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक जागर, कोकणचे मुख्य पत्र, ठाणे, पालघर. जागतिक दिव्यांग दिनीच दिव्यांगांनी पाळला काळा दिन. मुंब्रा दिव्यांगांच्या उत्थानासाठी ठाणे महानगर पालिकेने पाच टक्के निधीची तरतूद केली आहे. मात्र या निधीचे वाटपच करण्यात आलेले नाही. गेल्या दोन वर्षापासून दिव्यांगांच्या निधीचा अपहार केला जात असल्याचा आरोप करीत अखिल भारतीय दिव्यांग सेनेच्या वतीने मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांनी काळा दिन पाळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. दिव्यांग अधिकार अधिनियम दोन हजार सोळा मधील सदतीस मध्ये सर्व योजना व विकास कार्यक्रमामध्ये पाच टक्के निधी राखीव ठेवण्याची तरतूद आहे. त्यानुसार ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय दिनांक पंचवीस जून दोन हजार अठरा व नगर विकास विभागाचा शासन निर्णय दिनांक दहा मे दोन हजार अठरा नुसार दिव्यांग व्यक्तींना दारिद्र्य दारिद्र्य निर्मूलन योजनेअंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्थांनी एकूण उत्पन्नातून पाच टक्के निधी दिव्यांगाच्या सक्षम आणि उत्थानासाठी अर्थसंकल्पात निधीची तरतूद करावी. या निधीमधून दिव्यांगांना अर्थसहाय्य करावे असा नियम केंद्र शासनाने केला आहे. शिवाय या निधीचा विनियोग न करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यावर दिव्यांग अधिकार अधिनियम दोन हजार सोळा मधील ब्याण्णव अन्वये कारवाई करण्याबाबतही दिशानिर्देश देण्यात आलेले आहेत. या सर्व नियमावलीचा भंग ठाणे महानगरपालिकेकडून केला जात आहे. ठाणे महानगरपालिकेचे सभागृह तहकूब केले असल्याने प्रशासकीय महासभेत अंदाजपत्रक मांडून त्याचे अर्थसंकल्पात रूपांतर करण्यात आलेले आहे. मात्र हे करीत असताना सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस आणि सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पातील तरतूद केलेली रक्कम दिव्यांगाच्या पुनर्वसनासाठी अद्याप खर्च करण्यात आलेली नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दिव्यांगांना दिले जाणारा निधी देखील देण्यात आलेला नाही. या संदर्भात अनेक वेळा पत्रव्यवहार, विविध प्रकारे आंदोलन करूनही कार्यवाही न करून संबंधित विभागाकडून दिव्यांग बांधवावर अन्याय केला जात आहे. याचा निषेध करण्यासाठी दिव्यांगांनी आज दिवसभर काळ्या फिती लावल्या. दरम्यान युसुफ खान यांच्या नेतृत्वाखाली या दिव्यांगांनी आंदोलन करून निधीचा अपहार करणाऱ्या गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली. त्यावर जिल्हाधिकारी शिनगारे यांनी या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यावर दफ्तर दिरंगाई कारवाईचे आश्वासन दिव्यांगांना दिले. धन्यवाद.